एचएम राहकमाता नऊ कोण आहे कोण झोपले हो सरपंच तुम्ही का झोपलाय मी ह्या गावचा सरपंच म्हणून झोपलो नाही बर झोपले तासगाव तालुक्याच प्रशासन तासगाव तालुक्याचा सार्वजनिक बांधकाम विभाग ही आमच्या गावची जिल्हा परिषद शाळा वाहन किती फास्ट आलं बघा इकडे ही आमच्या गावची आनंदपूर भागातली जिल्हा परिषद शाळा या चा शाळेच्या आसपास रस्त्यावर स्पीड ब्रेकर असावा म्हणून मी प्रशासनाला पत्र दिलं होतं त्या शाळेच्या जवळ तिकडं अंगणवाडी पण आहे पीडब्ल्यू डीला मी सांगितलं बाबा इथ स्पीड ब्रेकर करा इथे शाळा आहे वाहन सावकाश चालवा असा बोर्ड असणारे बोर्ड लावा सांगून त्यांना झाले सहा महिने आमच्या गावातील हनुमंत सरगर प्रकाश ढेबे या पालकांची मुलं अपघात होता होता ही तो वाचली प्रशासन त्यांची मुलं मारायची वाट बघते का त्यांना मी किती वेळा सांगायचं स्पीड ब्रेकर करा मागच्याच आठवड्यात मी त्या अधिकाऱ्यांना फोन केला त्यांना सांगितलं की इथं स्पीड ब्रेकर करा ते करतो म्हटले पण अजून त्याच्यावर काहीही कारवाई झालेली नाही गावचा सरपंच म्हणून मी झोपलो नाही झोपलोय आपल्या तासगाव तालुक्याचा सा सार्वजनिक बांधकाम विभाग ज्या दिवशी ह्या शा शाळेतील आमच्या तुरची गावातील एखादं मूल अपघातानं दगावणार त्यावेळेस इथं स्पीड ब्रेकर स्पीड ब्रेकरच्या संदर्भात असणारे पट्टे शाळा बोर्ड लावणार का जर त्यांना जास्त वेळ लागत असेल तर मी लवकरच इथं रस्त्यावर झोपणार आणि इथंच माझा आमरून उपोषण करून प्राण सोडणार प्रशासनाला आता तरी जाग आलीच पाहिजे